19वे शतक. फुल्यांचा कालखंड म्हणजे 19व्या शतकातील अव्वल इंग्रजी कालखंड. 1818 मध्ये बाजीराव पेशव्यांचा शेवट झाला आणि सगळे भटभिक्षू पोरके झाले की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. पेशवाईत स्त्री स्वातंत्र्य आणि स्त्री समानता म्हणजे एक वेळाची कल्पना ठरावी अशी अवस्था होती. इंग्रज आले म्हणून तरी थोडीफार परिस्थिती बदलायला वाव मिळाला, नाहीतर ज्योतिबा सुद्धा सुरुवातीच्या काळात अर्थात बालवयामध्ये पुन्हा पेशवाई आणण्यासाठी बंड उभारण्याच्या आणि इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळवण्याच्या तयारीत होते. पण पुन्हा पेशवाई जर आणायची असेल तर त्यापेक्षा इंग्रज बरे, आणि म्हणून त्यांनी मुळांवर वार केला. स्त्री शिक्षणाचा विडा उचलला. महाराष्ट्र आणि एकूण देशाच्या अवनतीचे मूळ स्त्री समाजाच्या अवनतीशी निगडीत आहे हे निर्विवाद सत्य त्यांना उमजलं होतं. विधवांचा प्रश्न, केशवपण, सतीची प्रथा, बालविवाह, स्त्री शिक्षण, शूद्राती शूद्रांवरील अन्याय असे अनेक प्रश्न समाज प्रगतीला विळखा घालून बसले होते. त्यात पेशवाईचा आलेख जर पाहिला तर 1815 पासून 1818 पर्यंत सती जाणाऱ्या स्त्रियांची संख्या वाढतच गेलेली आहे. 5 ते 6 शहरांच्या बेरीज वजाबाकीवरून असं दिसतं की 1815 मध्ये 378 स्त्रिया सती गेल्या. 1818 मध्ये ती संख्या 839 वर, तर 1824 मध्ये 552 स्त्रिया सती गेल्या. म्हणजे सती जाण्याच्या प्रथेमध्ये पेशवाईने वडकं पटकावला असं म्हणावं लागेल. स्त्रियांना शिक्षण दिलं तर ती कुमार्गास लागेल, घरच्या सुखाचे वाटोळे करेल. स्त्रीने शिकणे म्हणजे समाजाच्या दृष्टीने भ्रष्टाचार. मुलगी शिकली तर अकाली वैंधत्व येईल. पायात वाहना आणि जोडे घालणे सुद्धा अपवित्र. नवऱ्याच्या पंक्तीत जेवणे अपमानकारक. स्त्रीने स्वबुद्धीने वागले तर नाश होईल. नवरा जिथे व्यवसाय करतो तिथे जाऊ नये, तिने सासरीच घरामध्ये कुजत सडत पडावे अशी त्या काळची प्रथा. आणि याही पेक्षा बिकट परिस्थिती शूद्राती शूद्रांची होती. अशा वातावरणात जन्माला आलेले सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले.